नमस्कार, मी जयश्री पाटील. इथे आपण दिवाळी स्पेशल नाशिकचा सुप्रसिद्ध कोंडाजी चिवडा तयार केलेला आहे. हे बघा किती छान दिसतोय चिवडा आपला. भाजकी पोह्यांचा चिवडा करतोय आपण, त्याच्यासाठी 1 किलो भाजकी पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ गाळून घेतले, निवडून घेतलेले आहेत आणि उन्हात आपण वाळून घेतलेले आहेत. आणि आता त्याच्यात आपण काय काय टाकणार आहोत साहित्य, तर इथे काजू घेतलेले, मनुके घेतले, खोबरं, डाळ्या आणि गावठी लसूण घेतलेला आहे, 8-9 कांड्या तो निवडून घेतला आहे आणि अख्खी मसूर घेतलेली आहे. नंतर इथे मक्याचे पोहे घेतलेले, शेंगदाणे घेतलेले आहे आपण, कढीपत्ता आपण धुवून पेपरवर टाकून वाळून घेतलेला आहे. नंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण आणि नंतर इथे चिवडा मसाला घेतलेला आहे आपण 1 किलोच्या पॅकेटसाठी. आणि आता हे सगळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण तेल ठेवूया. इथे आपण आता तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे, तेल तापून घेऊया आधी. आता तळण्यासाठी एकदम सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला. इथे आपण एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि नंतर याच्यात आपण भाजकी पोहे टाकून घेतलेले, खाली आपण कढईत तेल तापून घेतलेले आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे तळले जातात. बघा, तुम्हाला चुटचुट असा आवाज येत असेल. तर चाळणीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तळून घेऊया, कारण आपण आतमध्ये तेलामध्ये जर टाकलं ना तर मग काढायला खूप वेळ होतो आपल्याला, ते झाऱ्याने काढायपर्यंत खूप वेळ होऊन जातो. तर हे अगदी मस्त पद्धतीने तळले जातात. आता काढून घेऊया. काढायच्या आधी तेल हे असं गळण्यासाठी एक साईडला करायची चाळणी आणि मस्तपैकी छान तेल सगळं गळलं जातं हे. आणि मग एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे. हे बघा, तळल्यानंतर एकदम कोरडे होऊन जातात, तेलकट वगैरे राहत नाही, पूर्ण तेल निघून जातं. असे आता सगळे पोहे तळून घेऊया. हे बघा किती मस्तपैकी तळले जातात, काही झंझट नाही करावं लागत आपल्याला काढण्यासाठी. हे बघा, असे तळून घ्यायचे आपल्याला सगळे पोहे. तळले गेले की गाळणी एका साईडला करायचं, तेल पूर्ण निथरून जातं आणि लगेच कोरडे पण होतात ते. आणि पूर्ण तेल निघाल्यावर एका मोठ्या भांड्यात आपण काढून घेतोय. पोहे आपले पूर्ण तळले गेलेले आहेत. हे बघा मस्तपैकी 1 लिटर तेल लागले आपल्याला तळायला. आता आपण इथे पुन्हा तेल ठेवलेलं आहे आणि याच्यात आपण आता बाकीचं तळून घेऊया. सगळ्यात आधी आपण काजू तळून घेऊया, कारण जास्त तेल तापलेलं असलं की मग काजू लाल होतात, त्याच्यामुळे सगळ्यात आधी काजू तळून घ्यायचे, खालीवर करून काढून घ्यायचे ते. आता त्याच्यानंतर खोबरं टाकून घेऊया.
या सगळ्या जिन्नस आपल्याला कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहे. आता खोबरे आपण काढून घेऊया. नंतर डाळ्या याच्यातच तळून घ्यायच्या आपल्याला. डाळ्याही तळल्या गेल्या, आता आपण काढून घेऊया. आता शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाण्यांसाठी पण कमी गॅस ठेवायचा. असे ओलसर शेंगदाणे असतात ना, जरी आपण वाळवले तरी पण खालीवर हलवून मस्तपैकी तळून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे छान तळले गेले, ते काढून घेऊया. इथे आपण सगळं तळून तळून टाकतोय. मनुके आपल्याला तळायचे नाहीये, मनुके असेच टाकायचे आपल्याला. नंतर आता आपण मक्याचे पोहे तळून घेऊया. तर मक्याचे पोहे टाकून घेऊया. मक्याच्या पोह्यांसाठी तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे ते फुलतात. आता तेल मी पूर्ण तळून घेते. तेल व्यवस्थित निथरू द्यायचं. त्याचे पोहे पूर्ण आपले तळून झाले. आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे. त्यालाही तळून घ्यायचं परतून खालीवरती. वा, मस्तपैकी छान वास आला. कुरकुरीत फोडणी. आता काढून घेऊया. कढीपत्ताही छान तळला गेला आहे आपल्या. आता आपण मिरच्या टाकूया. मिरच्या आणि कढीपत्ता टाकताना गॅस कमी ठेवायचा. आता कमी गॅसवर हे तळून घेऊ आपण. नंतर मग लसूण आपण कुटून घेतलाय तोही तळून घेऊया. हे बघा, अशा मिरच्या तळून घ्यायच्या, म्हणजे चिवडा आपला खराब होत नाही किंवा वातडा होत नाही. आता आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. कमी गॅस ठेवायचा. लसणामुळे चव खूप छान येते चिवड्याला. लसूण पण छान तळला गेलेला आहे. आता आपण याच्यातलं थोडंसं तेल काढून घेऊया आणि नंतर मग त्याच्यात आपण मसाला तुम्हाला दाखवला ना मी रेडीमेड, तो टाकूया आपण. हे बघा, सगळ्या जिन्नस आपण याच्यात तळून तळून टाकतोय. आता गॅस आपण बंद केलेला, तेल आपलं हे गरम झालेलं आहे. तर त्याच्यात आपण ह्या 1 किलो पॅकेटसाठी मसाला लागतो तेवढा टाकून घेतला.
आता मिक्स करूया. थोडा जो आपण ते गरम तेल टाकूया, कारण मसाला पूर्ण आपला ओलसर व्हायला पाहिजे. आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता याच्यात आपण हे मक्याचे पोहे तळलेले ते पण टाकून घेऊया. आणि आपल्याला आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मग आपण त्याच्यावर मसाला टाकून घेऊया. मस्तपैकी चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत असतो हा. अशा पद्धतीने करा तुम्ही चिवडा. आता एक कढईतला आपण मसाला तळून घेतलेला तो टाकून घेऊया. आणि हे सगळं आपल्याला आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे दोघं हाताने आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे एकजीव होणार सगळं चिवडा आणि मसाला. चिवडा आपला पूर्ण मिक्स झालेला आहे. आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार घ्या. इथे मी 3 चमचे मीठ टाकून घेतले, छोटा चमचा. आणि आपल्याला पिठी साखर दळलेली साखर आपण ही दळून घेतली ती टाकूया. 4 चमचे आपण साखर टाकणार आहोत, त्याच्यामुळे चव खूप छान येते चिवड्याला. आणि आता शेवटचं आपल्याला मिक्स करून घ्यायचे पुन्हा, आणि म्हणजे मग आपला चिवडा तयार होणार. तर फ्रेंड्स, इथे आपला मस्तपैकी कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. नाशिकचा सुप्रसिद्ध कोंडाजी चिवडा आहे हा, तो आपण दिवाळी स्पेशल तयार केलेला आहे. तर बघा चिवडा किती खुसखुशीत तयार झालेला आहे, कुरकुरीत पण आहे, अजिबात तेलकट वगैरे नाही. तुम्हाला मी खाऊन दाखवते आवाज कसा येतो बघा. बघितला किती कुरकुरीत आवाज येतोय.
तर टेस्ट खूप भन्नाट आलेली आहे. सेम रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आपला 1 किलो भाजकी पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. खमंग आणि खुसखुशीत आणि संपेपर्यंत मऊ पडणार नाही, अगदी कुरकुरीत राहणार. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि माझ्या चॅनलवर नवीन भेट दिली असेल तर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनलाही प्रेस करा. निशुल्क आहे, म्हणजे तुम्ही माझ्या रेसिपी मिस नाही करणार. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.